कुणबी दाखल का आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखल काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलाय तुम्ही मराठा समाजाला विरोधच करताय विरोध करत आलाय दाबाचं स्टेटमेंट केला नाही माफी मागितली अजिबात चुकीचे स्टेटमेंट काय काय आम्ही तुमच्या मनात काम करतो तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्या कधी तर कधी अजितदा टप्पर कधी भाजीच्या वाट्यावर तर आम्हाला ते मान्य नाही समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या पण गाव आता इथं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं आवाट गाव म्हणजे असते मग येऊन हे नम्रते विनंती करतो तुम्हाला हात हा प्रश्न आता बोलवला असेल राजकारण राजकारणही खाज आहे म्हणून राजकारण नाही का राज ना तुम्ही ही निधी भीती दिला तर ही तुमचं कष्टव्य आहे म्हणून दिलंय

आम्ही करावं असं पण काय नाही केलं एक उद्घाटन त्यांनी काय सांगितलं त्यांची भूमिका आहे त्यांची भूमिका जी आहे ते आपण पाळू नका विरोध करायचा जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना काय अडचण काय तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या असते फोडा काही अडचण नाही निधी अजून मागा निधी आपण मंजूर करून घेऊ पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडे भूमिका आहे त्याला विरोध करायचा आपलं काही त्या भूमिकेला आपलं शंभर टक्के आपल्याच बरोबर ऐकली त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते ती योग्य करते त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ बाकीची जी काही भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेव्हलला तुम्ही करून टाकता